नमस्कार मित्रांनो, संजय गांधी निराधार योजना आणि श्रावणबाळ योजनेची पेन्शन गेले 4 ते 5 महिने ही लाभार्थ्यांना मिळालेली नाही. तर ही पेन्शन कोणत्या बँकेत जमा झालेली आहे आणि इथून पुढे कोणत्या बँकेत जमा होणार आहे हे कसे चेक करायचे मी तुम्हाला आता मोबाईलवर सांगत आहे. सर्वात प्रथम तुम्हाला गुगलवर येऊन UIDAI असे सर्च करायचे आहे. त्यानंतर 1 नंबरला जी लिंक येईल त्या लिंकवर तुम्हाला क्लिक करायचे आहे. त्यानंतर तुम्हाला इथे भाषा निवडायची आहे. तर मी इथे इंग्लिश भाषा सिलेक्ट करतो. इंग्लिश भाषा सिलेक्ट केल्यानंतर माझ्यासमोर या प्रकारचे पेज आलेले आहे. तर तुम्हाला खाली स्क्रोल डाऊन करायचे आहे. स्क्रोल डाऊन खाली तुम्हाला केल्यानंतर Update demographics data and check status हा असा ऑप्शन दिसेल. तर मी आता इथे स्क्रोल डाऊन करून घेत आहे. यामध्ये तुम्हाला दिसेल की Update demographics data and check status. तर आता मी यावर क्लिक केलेले आहे. त्यानंतर तुम्हाला या प्रकारचे एक पेज येईल. तर तुम्हाला इथे लॉग इन जे ऑप्शन दिसत आहे त्या लॉग इन ऑप्शनवर तुम्हाला क्लिक करायचे आहे. लॉग इन ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथे त्या व्यक्तीचा आधार कार्ड टाकायचा आहे, ज्यांचे आपण पेन्शन कोणत्या बँकेत जमा होणार आहे किंवा यापूर्वी कोणत्या बँकेत जमा झालेली आहे हे आपण चेक करणार आहे. प्रायव्हसीसाठी मी येथे आधार कार्डचा नंबर थोडासा लपविलेला आहे. त्यानंतर तुम्हाला इथे कॅप्चा टाकायचा आहे आणि लॉग इन विथ OTP करायचा आहे. त्यानंतर तुमच्या मोबाईलवर एक टेक्स्ट मेसेजमध्ये 6 अंकी आधार कार्डचा एक OTP, आधार कार्डला जो मोबाईल नंबर लिंक आहे त्या मोबाईल नंबरवर OTP जाईल. तर मी आता इथे मला 6 अंकी OTP आलेला आहे आणि हा OTP टाकून लॉग इन करत आहे. तर मी आता OTP टाकून लॉग इन केलेले आहे. हे माझे सक्सेसफुली लॉग इन झालेले आहे. त्यानंतर तुम्हाला address update, download Aadhaar, order PVC card, document update आणि त्यानंतर बँक सीडिंग स्टेटस. या बँक सीडिंग स्टेटसवर तुम्हाला क्लिक करायचे आहे आणि तुम्हाला आता येथे दिसेल की तुम्हाला बँकेचे नाव दिसेल की स्टेट बँक ऑफ इंडिया 2016 हे अकाउंट मी इथे काढलेले होते. तर बँक सीडिंग हे तुम्हाला स्टेट बँक ऑफ इंडियाचे दाखवेल. तर तुम्हाला याचा स्क्रीनशॉट काढायचा आहे आणि याची प्रिंट काढून तुम्हाला स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये जाऊन याची ही PDF print दाखवायची आहे आणि तुम्हाला तेथे पैसे आले आहेत की नाही चेक करायचे आहे, कारण सरकार हे DBTद्वारे आता या पेन्शनचे वाटप करणार आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच प्रकारच्या नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला आत्ताच्या आत्ता लगेच सबस्क्राईब करून ठेवा. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.